GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या फेब्रुवारी पगार संदर्भात आणि महागाई भत्त्यासंदर्भात महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं काय आहे ती बातमी, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी विशेषतः शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी पगारासोबत महागाई भत्त्याचा लाभ मिळणार का, या संदर्भातल्या कमेंट्स आपल्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या आणि राज्य शासनानं फेब्रुवारी एंडला हा निर्णय घेतल्यामुळं वेतन देयके जे आहे ती कार्यालयाला फॉरवर्ड करण्यात आलेली होती, हार्ड कॉपी सादर करण्यात आलेली होती आणि या परिस्थितीमध्ये फेब्रुवारी पगारासोबत हा महागाई भत्ता थकबाकी आणि नियमित महागाई भत्ता जो आहे त्याची वाढ मिळणार का, या संदर्भातल्या शंका कर्मचाऱ्यांच्या मनात होत्या. या संदर्भातलं महत्त्वपूर्ण असं परिपत्रक महाराष्ट्र शासनानं निर्गमित केलेलं आहे आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं महागाई भत्त्याचा लाभ जो आहे तो फेब्रुवारी पगारामध्येच याचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या शालार्थ प्रणालीमधील नियमित ऑनलाईन वेतन व महागाई भत्त्याच्या देयकासंदर्भातली ही महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. या परिपत्रकाच्या अनुषंगानं राज्य शासकीय आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याचे दरात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणीतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर जो आहे तो पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के करण्यात आलेला आहे आणि सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीनं देण्यात यावी असे आदेश प्राप्त झालेले आहेत. यानुसार माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची वेतन देयके जी आहेत ती ऑनलाईन सादर केलेली वेतन देयके आता या कार्यालयांच्याकडून म्हणजेच जिल्हास्तरावरून आता ही देयके रिजेक्ट करण्यात आलेली आहेत. माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं नियमित ऑनलाईन वेतक वेतन देयक जे आहे तत्काळ पुन्हा फॉरवर्ड करून दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ह्या हार्ड कॉपी ज्या आहेत त्या कार्यालयाला जमा करायच्या आहेत आणि या अनुषंगानं शालार्थ प्रणालीमध्ये महागाई भत्त्याचे सुधारित दर देण्यात आलेले आहेत आणि या अनुषंगानं माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतन देयका देयकामध्ये डी ए आरियर्स या टॅबखाली देयकासोबत फरक तक्ता जो आहे तो जोडण्यात यावा. एक जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील महागाई भत्ता फरक काढताना शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या दरमहा मूळ वेतन बदलाची जी खात्री आहे ती करावी. जे कर्मचारी एन पी एस धारक आहेत अशा कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता आकारत असताना येणाऱ्या फरकाच्या रकमेच्या दहा टक्के कर्मचारी हिस्सा रक्कम नियमाप्रमाणे एन पी एसमध्ये कपात करण्यात यावी.
महागाई भत्ता फरकाच्या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही फरकाची रक्कम देयकामध्ये समाविष्ट करू नये असं सुद्धा या परिपत्रकाच्या अनुषंगानं सांगितलेलं आहे. त्यामुळं जिल्हास्तरावरून जी वेतन देयके फॉरवर्ड करण्यात आलेली होती ती आता रिजेक्ट करण्यात आलेली आहेत आणि आता नवीन वेतन देयके महागाई भत्त्यासहित तयार करायची आहेत आणि ती ऑनलाईन सादर करायची आहेत आणि हार्ड कॉपी जी आहे ती वेतन निधी कार्यालयाला सादर करायची आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, इतर कर्मचारी आहेत, त्यांना महागाई भत्ता वाढ जी आहे ती थकबाकीसह फेब्रुवारी पगारासोबतच मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.